आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहरातील सर्व सव्वीस प्रभागांमध्ये एकशे दोन जागा लढवून किमान पंच्याहत्तर जागा जिंकून सत्तेत येईल, असा विश्वास राष्ट्रवादीचे सोलापूरचे सहसंपर्क मंत्री अण्णा बनसोडे यांनी व्यक्त केला.
राष्ट्रवादीचे सहसंपर्क मंत्री अण्णा बनसोडे यांचं तीन दिवसांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी दुपारी सोलापुरात आगमन झालं. शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना अण्णा बनसोडे यांनी महानगरपालिका स्वबळावर लढवणार असल्याचं सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेस राज्यामध्ये शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीसोबत एकत्र असला तरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मात्र मूळचे पक्षाचे कार्यकर्ते आणि पक्षात प्रवेश केलेले पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यामुळं उमेदवारांची संख्या निश्चितच वाढते. असं असलं तरी ज्या ठिकाणी जास्त नगरसेवक त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत असं गणित घातलं जाणार आहे. सोलापुरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्वबळावर निवडणूक लढवणार असली तरी सच्च्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी आपण उभारणार असून प्रामाणिक कार्यकर्त्यांनाच महापालिका निवडणुकीत उमेदवारी देणार असल्याचंही सहसंपर्क मंत्री अण्णा बनसोडे यांनी सांगितलं.
या दौऱ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संतोष पवार, नगरसेवक किशन जाधव, नगरसेवक आनंदजी चंदनशिवे, जुबेर बागवान असे प्रमुख महिला अध्यक्ष असतील, युवक अध्यक्ष असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी पदाधिकारी या सहभागामध्ये सहभागी होतील. आणि जो आत्ताच आनंद चंदनशिवे यांनी जो नारा दिलेला आहे, जेणेकरून उद्या होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वतःच्या स्वबळावरती सर्व प्रभागामध्ये आपले उमेदवार उभे करणार आहेत आणि जास्तीत जास्त म्हणजे पंच्याहत्तरच्या वरती नगरसेवक निवडून आणण्याचा सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व नगरसेवकांनी हा केलेला निर्धार आहे.
महानगरपालिका निवडणुकीत एकूण सव्वीस प्रभागांमध्ये पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच सामाजिक क्षेत्रातील महिलांच्या आगामी तीन दिवसात भेटीगाठी घेण्यात येणार आहेत. सर्वांची मतं जाणून घेणार आहोत. त्यानंतर अब की बार पंच्याहत्तर पारचा दिलेला नारा यशस्वी करण्यासाठी मायक्रो प्लॅनिंग केलं जाणार असल्याचंही अण्णा बनसोडे यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, आनंद चंदनशिवे, महिला आघाडी अध्यक्षा संगीता जोगदनकर, चित्रा कदम, माजी नगरसेविका नूतन गायकवाड, माजी नगरसेवक गणेश पुजारी, प्रमोद भोसले, हेमंत चौधरी आदींची उपस्थिती होती.